अकरा जहाल माओवाद्यांनी गोंदिया पोलीस समक्ष केले आत्मसमर्पण. महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार पाच पासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेले आहे. त्याचबरोबर आत्मसमर्पित माओवाद्यांचे पोलीस दलाने सर्वांगीण विकास व पुनर्वसन घडवून आणल्यामुळे आजपर्यंत एकूण सदतीस माओवाद्यांनी गोंदिया पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले आहे. आज दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी एम एम सी झोन मधील स्पेशल झोनल कमिटी मेंबर विकास उर्फ अनिल उर्फ नवज्योत नागपुरे उर्फ रमेश सायन्ना भास्कर लिंगय्या रामास्वामी यांच्यासह एकूण अकरा जहाल माओवाद्यांनी गोंदिया पोलीस समक्ष आत्मसमर्पण केले आहे.
त्यांना आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहामध्ये येण्याचे आवाहन केले होते. नुकतेच गडचिरोलीमध्ये सोनू उर्फ भूपती आणि त्याच्यासोबत फार मोठ्या संख्येने माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले होते आणि त्यापासून प्रेरणा घेऊन बऱ्याच ठिकाणी आत्मसमर्पणचे कार्यक्रम सुरू होते. आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये दरेकसा दलम हे प्रामुख्याने कार्यरत होते आणि आपलं दरेकसा दलम जे आहे ते एम एम सी झोन मध्ये येते. एम एम सी झोन म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड या एरियामध्ये जे नक्षलवादी कार्यरत आहेत ते कार्यरत आहेत ते एम एम सी झोनमध्ये येतात. त्या एम एम सी झोनमधील दरेकसा दलम हे प्रामुख्याने आपल्याकडे ऍक्टिव्ह होते आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नेहमी नऊ ते दहा ते अकरा अशा संख्येमध्ये या दलामधील सदस्य कार्यरत असल्याच्या इनपुट्स आपल्याकडे येत होत्या. वेळोवेळी आपण ऑपरेशन सुद्धा राबवत होतो आणि दुसरा मार्गावरून त्यांचे आत्मसमर्पणाचे सुद्धा आपले प्रयत्न चालू होते. या आत्मसमर्पणाच्या प्रयत्नांमधून आपण आपल्या काही खास सूत्रांमार्फत या एम एम सी झोनमधील त्यांचा एस झेड सी एम रँकचा जो प्रमुख नेता होता विकास नागपुरे यांच्यापर्यंत पोहोचण्यात आपल्याला यश मिळाले आणि विकास नागपुरे याच्यासोबत इतर त्यांच्या दहा सदस्यांचे आपण आज आत्मसमर्पण यशस्वीरित्या गोंदिया पोलिसांसमोर पूर्ण केले आहे. आज आत्मसमर्पण केलेल्या या सदस्यांमध्ये मी त्यांचे नाव आपल्याला वाचून दाखवत आहे. त्यामध्ये अनंत उर्फ विकास नागपुरे वय चाळीस हा एस झेड सी एम रँकचा मेंबर आहे, स्पेशल झोनल कमिटी मेंबर. त्याच्याकडून आपण ए के फोर्टी सेवन ही रँक सुद्धा वेपन सुद्धा जप्त केले आहे आणि याच्यावर पंचवीस लाखांचे बक्षीस होते.
दुसरा मेंबर आहे तर नागसू उर्फ गोलू उर्फ उसू वड्डे, हा डीव्हीसीएम रँकचा सदस्य होता. त्याच्याकडून एस एल आर हे शस्त्र आपण जप्त केले आहे आणि त्याच्यावर सोळा लाख रुपये बक्षीस होते. तिसरे रानू उर्फ रम्मी उर्फ रामे येशू नरोटे, ही सुद्धा डीव्हीसीएम कमांडर रँकची ही सदस्य होती. हिच्याकडून आपण इन्सास रायफल जमा केलेली आहे आणि हिच्यावर सोळा लाख रुपयाचे बक्षीस होते. चौथा संतू उर्फ इजवराम कुरेटी, हा ईसीएम रँकचा सदस्य आहे. त्याच्याकडून आपण तीनशे थ्री not three rifle जमा केलेली आहे, त्याच्यावर सहा लाख रुपयांचे बक्षीस होते. संगीता उर्फ सेवंती पंधरे ही एसीएम रँकची मेंबर होती. तिच्यावर सुद्धा सहा लाख रुपयाचे बक्षीस होते.